लांबी दशमान प- परिमाण.
हम्म.
ए, हे काय टाकलं?
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मायविजन इयत्ता चौथी शिष्यवृत्ती, पाचवी शिष्यवृत्ती तसेच नवोदय, भारत टॅलेंट सर्च आणि इतर विविध स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असा गणित विषयाचा तास, गणित विषयाची तासिका आज आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची तासिका, महत्त्वाचा घटक, आज नवीन घटक आपण सुरुवात करणार आहोत. अगदी बेसिक टू ॲडव्हान्स लेवलपर्यंत ही तासिका आपण घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. इथेच ठेवा थोडासा. पहा, आज आपण एक नवीन घटक सुरू करत आहोत, मापन, महत्त्व मापन, त्यातील दशमान परिमाणे आणि आजचा उपघटक जो आहे तो लांबी. विद्यार्थी मित्रांनो, एका एका घटकाची माहिती आपण पाहणार आहोत. घटकाचं नाव लिहून घ्या, मापन, महत्त्व मापन, त्यातील दशमान परिमाणे हा उपघटक आणि अतिशय महत्त्वाचा जो उपघटक आहे त्यातील लांबी, लांबी हा उपघटक आणि त्यातील आज भाग क्रमांक एक आपण पाहणार आहोत. चला, आरोही येस म्हणत आहे, thank you. आवाज क्लिअर येत असेल, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, मापन, महत्व महत्व मापन म्हणजे काय ते आपण या ठिकाणी पाहूया. सॉरी, दश दशमान पद्धती म्हणजे काय ते पाहूया. दहाच्या पटीत वाढणाऱ्या परिमाणास दशमान परिमाणे असे म्हणतात. जसं की दहा, शंभर, ओके, हजार, हे दहाच्या पटीत वाढत आहेत म्हणून याला काय म्हटलं जातं, दशमान परिमाणे असं म्हटलं जातं. हे माहीत असावं म्हणून मी या ठिकाणी सांगतोय. दहाच्या पटीत वाढणाऱ्या किंवा दहाच्या पटीत कमी होणाऱ्या परिमाणास, परिमाण म्हणजे एकके, परिमाणास काय म्हटलं जातं, दशमान परिमाणे असे म्हटलं जातं. चला विद्यार्थी मित्रांनो, दशमान परिमाणे म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल. आज त्यातील लांबी हा एक अतिशय महत्त्वाचा उपघटक, जे की अगदी बेसिक माहिती आपण प्रश्न उत्तराच्या माध्यमातून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तुमच्या समोर आहे. अगदी सुरुवातीला बेसिक गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, बेसिक टू ॲडव्हान्स.
बेसिक टू ॲडव्हान्स माहिती आज आपण या प्रश्नोत्तराच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे तुमच्यासमोर, अंतर किंवा लांबी म्हणजेच जे काही अंतर असेल ते आपण लांबीमध्ये मोजतो. अंतर काय आहे? एक अंतर म्हणजेच लांबी मोजण्याचे पुढीलपैकी प्रमाणित एकक कोणते? अंतर किंवा लांबी मोजण्याचे प्रमाणित एकक कोणते? चला पर्याय क्रमांक तुम्ही कमेंट करू शकता किंवा योग्य उत्तर कमेंट करू शकता. चला प्रतीक्षा, प्रश्न क्रमांक एकचं उत्तर पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे. ओके, चला यश, स्वरा, देवांशी, मनस्वी, नव्या, वैष्णवी, पार्थ, शिवम. ओके, चला प्रतीक्षा, आरोही, काव्या, वंश जाधव, श्रुती, स्वरा पाटील. ओके, चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत. काही विद्यार्थी मित्रांनो क्लास करत नाहीत, मग तो लाईव्ह असो किंवा रेकॉर्डेड, आणि मग नंतर प्रश्नपत्रिका जेव्हा सोडवतात किंवा आपल्या जी एस गुरुजी ॲपवरील चाचण्या जेव्हा सोडवतात तेव्हा मला हे समजलं नाही ते समजलं नाही म्हणतात. काळजीपूर्वक अगोदर काय करा, प्रश्न जे तासिका आहे त्या काळजीपूर्वक पहा, नंतर प्रश्न सोडवत चला. चला अंतर किंवा लांबी मोजण्याचे पुढीलपैकी प्रमाणित एकक कोणते? अंतर हे लिटरमध्ये मोजतात का? नाही. ओके, मीटरमध्ये मोजलं जातं का? होय. किलोग्रॅममध्ये वस्तुमान मोजलं जातं. मिलीलिटर म्हणजे हे लिटर आणि मिलीलिटर द्रव्य मोजण्याचं किंवा पातळ वस्तू मोजण्याचं प्रमाणित एकक आहे. परंतु मीटर हे अंतर किंवा लांबी मोजण्याचे प्रमाणित एकक आहे मीटर, आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, लांबी, वस्तुमान, धारकता, त्या धारकतांचे एकमेकांचे परस्पर रूपांतर, त्यांची बेरीज वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरणे, अशा पद्धतीने हा उपघटक, हा घटक पूर्णपणे मापन महत्व मापन हा घटक आपण अतिशय सविस्तरपणे पाहणार आहोत. पुन्हा एकदा सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, हा घटक मापन आणि महत्व मापनमध्ये लांबी कोणकोणते उपघटक आहेत? लांबी आहे, वस्तुमान आहे ज्याला आपण वजन म्हणतो आपण, ओके. त्यानंतर धारकताचे एकमेकांमध्ये रूपांतर, धारकतेचे म्हणजेच लिटर मिलीलिटर धारकतेचे एकमेकात रूपांतर पाहणार आहोत. हे उपघटक आहेत. एकमेकात रूपांतर हे उप तुम्हाला माहीत असेल हे घटक आणि उपघटक कोणकोणते आहेत. यांची बेरीज, यांची बेरीज पाहणार आहोत आपण, वजाबाकी पाहणार आहोत.
त्यानंतर अतिशय महत्त्वाचं जे की परीक्षेमध्ये विचारले जातात ते शाब्दिक उदाहरणे आपण या घटकावर, या उपघटकावर पाहणार आहोत. शाब्दिक उदाहरणे सुद्धा आपण पाहणार आहोत. एक एक घटक अगदी मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बेसिक टू ॲडव्हान्स पद्धतीने आपण घेणार आहोत. चला पहिला प्रश्न समजून घ्या, लक्षात ठेवा, यावर आधारित परीक्षेमध्ये एक तरी प्रश्न विचारला जातो. अंतर मोजण्याचे पुढीलपैकी प्रमाणित एकक कोणते आहे? मीटर. चला व्हेरी गुड, पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न दुसरा, आता एक किलोमीटर बरोबर किती मीटर? एक किलोमीटर बरोबर किती मीटर आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिलेले आहेत. आता हे कसं आलं काय आलं मी पुन्हा नंतर सांगणार आहे, बरोबर. त्याचं रूपांतर एकमेकांमध्ये कसं करायचं हे सांगणार आहे, परंतु अगोदर हे आपण आजचे दहा प्रश्न बेसिक प्रश्न आहेत, हे प्रश्न पाहूया आणि मग त्यानंतर आपण हेक्टोमीटर, डेकामीटर, डेसीमीटर, सेंट हे सगळं आपण नंतर पाहणार आहोत. फक्त अगोदर बेसिक माहिती पाहून घ्या. लांबी, लांबी मोजण्याचं एकक काय आहे? मीटर आहे. आता एक किलोमीटर बरोबर किती मीटर? ओके, चला वैष्णवी प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर तीन. देवांशी, शिवम, साईराज, आरोही, वंश, नव्या, श्रुती, प्रभात, प्रतीक्षा, स्वरा, पृथ्वीराज, सविता पगारे, नाव लिहित चला बेटा. ओके, बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. गणेश, वैष्णवी बाजड, व्हेरी गुड बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी दोन म्हणत आहे. ठीक आहे, पहा विद्यार्थी मित्रांनो, एक किलोमीटर बरोबर किती मीटर? चारही पर्याय वाचले पाहिजेत. एक किलोमीटर बरोबर शंभर मीटर होतं का? नाही. एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर हे उत्तर बरोबर आहे. दोनशे पन्नास मीटर म्हणजे पाव मीटर होतं. सातशे पन्नास मीटर म्हणजे सॉरी दोनशे पन्नास मीटर म्हणजे पाव किलोमीटर होतं, पाव किलोमीटर होतं दोनशे पन्नास म्हणजे. ओके, त्यानंतर सातशे पन्नास म्हणजे पाऊण किलोमीटर होतं. ओके, पाऊण किलोमीटर होतं. आणि म्हणून एक किलोमीटर बरोबर किती मीटर? एक हजार मीटर. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलेलं आहे, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आजचा भाग म्हणजे अगदी बेसिक भाग आहे. ओके, चला पाव किलोमीटर बरोबर किती मीटर? आताच मी थोड्या थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं. पाव किलोमीटर म्हणजेच किती मीटर? एक अंश चार किलोमीटर, शून्य पॉईंट दोन पाच किलोमीटर, तीन दोनशे पन्नास मीटर आणि पर्याय क्रमांक चार सर्व पर्याय बरोबर. पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न समजून घ्या. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर आलेला आहे. ओके, देवांशी वैष्णवी सर्वात अगोदर उत्तर ठीक आहे. चला, देवांशी, पार्थ, आरोही, शिवम, प्रभात, वैष्णवी बाजड. प्रश्न पर्याय क्रमांक तीनचं उत्तर कोणी चार म्हणताय, कोणी तीन म्हणताय. यशस्वी, ओके, प्रतीक्षा तीन म्हणताय, मनस्वी पाटील चार म्हणत आहे. काही विद्यार्थी तीन आणि चार मध्ये कन्फ्यूज आहे. चला, स्वरा, संकेत, ओके, चला श्रुती, पृथ्वीराज, शिवन्या, संकेत. चला, अवधूत दिसला नाही, सोहम दिसला नाही, बघूया असतील कमेंट करत असतील. चला, शैलेश, काव्या, ओके, निशिता, नव्या, सर्वांचं अभिनंदन. पहा विद्यार्थी मित्रांनो, पाव किलोमीटर बरोबर किती मीटर? आता किलोमीटर म्हणजे आपल्याला माहिती आहे, एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर. त्या एक हजार मीटरला आपल्याला काय करायचं आहे पावमध्ये. पाव म्हणजेच काय हो, एक अंश चार. आपल्याला सर्वांनाच माहित आहे की पाव किलोमीटर म्हणजे चार भाग, सॉरी एकूण समान किती भाग, चार भाग आणि एक भाग म्हणजे पाव. ओके, म्हणजेच एक अंश छेद चार पाव, म्हणजे एक हजार मीटरचा पाव भाग म्हणजे याला जर आपण काय केलं भागलं तर काय होईल, चार दोन्ही आठ, दोन उरले, चार पंचे वीस, चार शून्य शून्य, दोनशे पन्नास मीटर. परंतु विद्यार्थी मित्रांनो काय आहे, पर्यायामध्ये एक अंश चार पण दिलेला आहे, म्हणजे पाव मीटर म्हणजेच पाव किलोमीटर म्हणजे एक अंश चार, हे पण बरोबर आहे. त्यानंतर दोनशे पन्नास मीटर हे पण बरोबर आहे. आता दोनशे पन्नास शून्य दशांश दोन पाच किलोमीटर दिलेला आहे. पहा, दोनशे पन्नासला काय करायचं आहे आपल्याला दशांशमध्ये करताना एक हजार मीटरने म्हणजे एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटरने इथं तीन दशांश चिन्ह देताना काय करायचंय, एक दोन तीन शून्य तीन शून्य आहेत म्हणजे तीन अंकानंतर दशांश चिन्ह द्यायचं आहे. ओके, एक दोन तीन म्हणजे दशांश चिन्ह कुठे येईल, दशांश चिन्ह दोन पाच शून्य म्हणजेच शून्य दशांश चिन्ह दोन पाच शून्य. शेवटी शून्य जर असेल तर शून्य दशांश चिन्ह दोन पाच असं लिहिलं जातं. म्हणजेच हे किलोमीटरमध्ये रूपांतर केलं शून्य दशांश चिन्ह दोन पाच. तीनही पर्याय बरोबर आहेत, अर्थात पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं बरोबर आहे. चला, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया आपण. अर्धा किलोमीटर बरोबर किती मीटर? काय दिलंय, काय विचारलंय हे महत्वाचं आहे. अर्धा किलोमीटर बरोबर किती मीटर?
मीटरमध्ये रूपांतर करायचं आहे आपल्याला. सातशे पन्नास मीटर, दोनशे पन्नास मीटर, पाचशे पन्नास मीटर, पाचशे मीटर. चला प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर आलेला आहे. प्रश्न चौथ्याचं उत्तर निवडायचं आहे. चला Vaishnavi, yes sir, my answer is correct. Okay बेटा. चला शैलेश, शिवम, श्रुती, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत, अर्धा किलोमीटर. ओके, पार्थ चार म्हणत आहे. बघूया, आरोही चार म्हणत आहे, देवांशी चार म्हणत आहे, यशस्वी चार म्हणत आहे, स्वरा चार म्हणत आहे, वंश जाधव, प्रभात, ओके, झाडे पाटील, नाव नुसतं नाव लिहू नका, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहित चला. ओके, चला मानसी, ठीक आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अर्धा किलोमीटर म्हणजे किती मीटर? आता एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर सर्वांना माहीत आहे. अर्धा म्हणजे काय हो? अर्धा म्हणजे एक अंश दोन, बरोबर. आपण या दोनने जर एक हजारला भागलं तर काय येईल? बे पंचे दहा, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, म्हणजेच पाचशे मीटर. पर्यायामध्ये आहे का पहा, चारही पर्याय काळजीपूर्वक पहा. सातशे पन्नास मीटर म्हणजे हा पर्याय होऊ शकत नाही, दोनशे पन्नास मीटर होऊ शकत नाही, पाचशे पन्नास आहे म्हणजे हा अर्धा किलोमीटर नाही, तर पाचशे मीटर हा पर्याय होऊ शकतो. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर ज्या विद्यार्थ्याने निवडलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर पर्याय क्रमांक चार, अर्धा किलोमीटर म्हणजेच पाचशे मीटर हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढे जाऊया. आजचे काही प्रश्न अगदी बेसिक स्वरूपाचे आहेत, परंतु काही विद्यार्थ्यांना हे पण माहिती नाही. पाऊण किलोमीटर म्हणजे किती मीटर? पाऊण किलोमीटर म्हणजे किती मीटर? तीन अंश चार किलोमीटर, शून्य दशांश शून्य सात पाच शून्य किलोमीटर, सातशे पन्नास मीटर आणि वरील सर्व पर्याय बरोबर. चला पाऊण किलोमीटर म्हणजे किती मीटर? प्रश्न तुमच्या समोर पाचवा. झाडे झाटे पाटील, इतर कमेंट करू नका प्लीज. प्रश्न पाचवा तुमच्या समोर आलेला आहे. वैष्णवीने सर्वात अगोदर उत्तर दिलेलं आहे, व्हेरी गुड. चला शिवम, आरोही, स्वरा, श्रुती, शैलेश, स्वराज, देवांशी, चला अनुश्री आहे का? अनुश्री, त्यानंतर माधवी, लुसिका, रागिनी, स्वरा. चला बरेच विद्यार्थी क्लास करत आहेत, परंतु कधी लाईव्ह करतात, कोणी रेकॉर्डेड करतात, काही हरकत नाही, परंतु नियमित क्लास करणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, फक्त आपण अर्धा तासच क्लास घेत आहोत, म्हणजे तुमची स्क्रीनिंगसुद्धा जास्त होऊ नये, जास्त वेळ तुम्ही क्लासवर सुद्धा जास्त म्हणजे मोबाईलवरती जास्त राहू नये, म्हणून आपण कमीत कमी वेळात घेत आहोत. चला पाऊण किलोमीटर म्हणजे किती?
किती मीटर? पाऊण किलोमीटर म्हणजे किती मीटर? पहा या ठिकाणी आपण एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर आणि पाऊण म्हणजे काय हो, तीन अंश चार म्हणजे पाऊण, तीन अंश चार इथं पाऊण किलोमीटर दिलेला आहे, म्हणजे हा पर्याय होऊ शकतो. परंतु शून्य दशांश शून्य सात पाच सात पाच शून्य किलोमीटर पण दिलेला आहे, सातशे पन्नास मीटर पण दिलेलं आहे. बघूया आपण पाऊण न भागूया, तीन चारने भागा चार दोन्ही आठ, दोन उरले चार पंचे वीस, चार शून्य शून्य, दोनशे पन्नास गुणिले तीन, तीन शून्य शून्य तीन पाच पंधराला पाच चारला एक, तीन दोन सहा आणि एक सात, सातशे पन्नास मीटर. ओके, म्हणजेच पाऊण किलोमीटर आहे, म्हणजे हे पण पाऊण किलोमीटर आहे. सातशे पन्नास मीटर म्हणजे हे पण पाऊण किलोमीटर आहे. आता शून्य दशांश शून्य सात पाच शून्य किलोमीटर याला आपण काय करूया, दशांशामध्ये रूपांतर करूया. सातशे पन्नास म्हणजेच पाऊण किलोमीटर, एक हजार मीटरने त्याला भागा म्हणजेच दशांश चिन्ह द्या, एक दोन तीन शून्य म्हणजे तीन अंकानंतर शून्य दशांश चिन्ह, शून्य पाच सात म्हणजे तीन अंकानंतर दशांश चिन्ह दिलं म्हणजे शून्य दशांश शून्य सात पाच शून्य किलोमीटर म्हणजेच पाऊण किलोमीटर. म्हणजेच तीनही पर्याय बरोबर आहेत, म्हणजेच वरील सर्व पर्याय बरोबर, पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रतीक्षा, रक्षित, श्रेया, ओके, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न सहावा, एक मीटर बरोबर किती सेंटीमीटर? एक मीटर बरोबर किती सेंटीमीटर? चला योग्य उत्तर निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक सहावा तुमच्या समोर आहे. एक मीटर बरोबर किती सेंटीमीटर? एक मीटर बरोबर एक हजार सेंटीमीटर का? नाही. आता हे मीटर मोठं आहे का काय, सेंटीमीटर छोटं आहे का काय, मीटरकडून सेंटीमीटरकडे कसं जायचं? ओके, हे मी तुम्हाला उद्याच्या तासिकेमध्ये सांगणार आहे. ओके, डावीकडे उजवीकडे काय असतं हे उद्याच्या तासिकेमध्ये सांगणार आहे. परंतु आज फक्त आपण काय करूया, मीटर सेंटीमीटर एक मीटर बरोबर किती सेंटीमीटर हे पाहायचं आहे. पाचशे सेंटीमीटर का नाही, शंभर सेंटीमीटर हे उत्तर होय. पर्याय क्रमांक चार यापैकी नाही होऊ शकत नाही, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न सातवा, एक सेंटीमीटर बरोबर किती मिलीमीटर? एक सेंटीमीटर बरोबर किती मिलीमीटर? आता मिलीमीटर हे सर्वात छोटं एकक आहे.
ओके, शंभर मिलीलिटर का नाही, दहा मिलीलिटर का होय, एक हजार नाही किंवा शून्य दशांश चिन्ह एक नाही. तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, व्हेरी गुड, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं आहे. आता हे कसं आलं काय आलं मी पुढच्या तासिकेमध्ये सांगणार आहे. फक्त आज काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला हे मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर हे समजलं पाहिजे म्हणून हे उदाहरणं घेतलेले आहेत. चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक आठवा. सव्वा दोन किलोमीटर म्हणजे किती मीटर? ओके, सव्वा दोन म्हणजे दोन आणि पाव. सव्वा दोन म्हणजे काय हो? दोन आणि पाव. <coughs> सॉरी. चला प्रश्न क्रमांक आठवा तुमच्या समोर आलेला आहे. आठव्या प्रश्नाचं उत्तर कोण देतं बघूया. प्रभात, ओके, प्रतीक्षा, सातव्याचं उत्तर झालेलं आहे. प्रश्न क्रमांक आठव्याचं उत्तर, अगदी सोपे सोपे प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. उद्याला आपण शाब्दिक उदाहरणे भाग दोन घेणार आहोत. चला प्रतीक्षा, ओके, बरेच विद्यार्थी, देवांशी, शिवम, प्रश्न क्रमांक आठचं उत्तर पर्याय क्रमांक तीन म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सव्वा दोन किलोमीटर म्हणजे हे एक किलोमीटर, एक किलोमीटर आणि पाव किलोमीटर म्हणजे हे एक हजार, हे एक हजार आणि पाव म्हणजे दोनशे पन्नास, म्हणजेच दोन दोन हजार दोनशे पन्नास. कुठे आहे पहा, दोन हजार दोनशे पन्नास. इथं बाराशे मीटर होईल का? नाही, दोन हजार दोनशे मीटर नाही, दोन हजार दोनशे पन्नास मीटर म्हणजेच सव्वा दोन किलोमीटर, दोन हजार दोनशे पन्नास किलोमीटर नव्हे. पहा जे एकक आहे ते एककाकडे पण लक्ष देत चला. दोन हजार दोनशे पन्नास मीटर म्हणजेच सव्वा दोन किलोमीटर. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, अगदी सोपे सोपे प्रश्न परंतु तितकेच महत्वाचे प्रश्न आपण आज या ठिकाणी घेत आहोत. पावणे दोन किलोमीटर म्हणजे किती मीटर? पावणे दोन किलोमीटर म्हणजे किती मीटर? चला प्रश्न नववा तुमच्या समोर आलेला असेल. पावणे दोन किलोमीटर म्हणजे किती मीटर? पर्याय क्रमांक एक दोन हजार सातशे पन्नास मीटर, पर्याय क्रमांक दोन एक हजार सातशे पन्नास मीटर, पर्याय क्रमांक तीन एक हजार पाचशे मीटर आणि पर्याय क्रमांक चार एक दशांश चिन्ह दोनशे पन्नास मीटर. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, पावणे दोन, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेलं आहे, बघूया. स्वरा सर्वात अगोदर उत्तर. चला देवांशी, शिवम, सॉरी, शैलेश, वैष्णवी, आरोही, जय ईश्वर पाटील, पार्थ, वंश जाधव, हर्षिता. सर मी उद्या येणार नाही क्लास. बरं ठीक आहे. चला प्रतीक्षा, निशिता, अक्षित. पहा ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करता करणं शक्य नाही त्यांनी नंतर रेकॉर्डेड क्लास केला तरी चालतो. चला पावणे दोन किलोमीटर म्हणजे किती मीटर? पावणे दोन म्हणजे किती हो? एक आणि पाऊन, दोनला पाव कमी म्हणजेच एक आणि पाऊन, अशा पद्धतीने आपण जर केलं.
म्हणजे पाव कमी म्हणजे एक पूर्ण आणि तीन अंश छेद चार, म्हणजेच एक पूर्ण आणि तीन अंश चार. एक पूर्ण म्हणजेच एक हजार मीटर आणि पाऊन म्हणजे किती हो? पाऊन म्हणजे सातशे पन्नास, म्हणजेच एक हजार सातशे पन्नास मीटर. या पद्धतीने जरी आपण काढलं तर चालतं. पावणे दोन किलोमीटर म्हणजे एक हजार सातशे पन्नास मीटर. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं दिसतंय. चला संकेत, संस्कार, सर किती क्वेश्चन? दहा क्वेश्चन आहेत बेटा. चला यशस्वी, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. शेवटचा प्रश्न आता आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, दीड किलोमीटर. चला व्हेरी गुड, <clears throat> बरेच विद्यार्थी खूप छान कमेंट करत आहेत. प्रश्न दहावा, शेवटचा प्रश्न, अगदी बेसिक बेसिक प्रश्न आपण या ठिकाणी आज घेत आहोत. तुमच्या डोक्यात कुठलीच शंका राहणार नाही अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. चला दीड किलोमीटर बरोबर किती मीटर, म्हणजे दीड किलोमीटरला आपल्याला मीटरमध्ये रूपांतर करायचं आहे. आपण मीटरचं किलोमीटरमध्ये, मीट त्यानंतर सेंटीमीटरचं किलोमीटरमध्ये आणखीन हे शिकलं नाही, हे आणखीन पुढेच आहे. फक्त अगदी किलोमीटरचं मीटरमध्ये आपण करत आहोत किंवा सेंटीमीटरमध्ये करत आहोत. चला दीड किलोमीटर बरोबर किती मीटर? दीड म्हणजे काय हो? एक पूर्ण एक किलोमीटर आणि अर्धा किलोमीटर. एक किलोमीटर म्हणजे किती? एक हजार मीटर प्लस अर्धा किलोमीटर म्हणजे पाचशे <coughs> सॉरी म्हणजेच एक हजार पाचशे मीटर म्हणजेच दीड किलोमीटर. अगदी सोपे सोपे प्रश्न. चला वंश, वैष्णवी, चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी आज खूप छान उत्तरं कमेंट केलेली आहेत. दीड किलोमीटर म्हणजे किती मीटर? दोन हजार पाचशे मीटर नाही, एक हजार पाचशे मीटर होय. एक पॉईंट पाच किलोमीटर, पहा हे सुद्धा बरोबर आहे. एक पॉईंट पाच किलोमीटर म्हणजेच पहा एक हजार, सॉरी इथं घेऊया आपण एक हजार पाचशेला आपण जर दशांशमध्ये रूपांतर केलं तर हे तीन अंकानंतर दशांश चिन्ह म्हणजे या ठिकाणी येतं, म्हणजे एक दशांश पाच शून्य शून्य म्हणजेच एक दशांश पाच किलोमीटर. दीड किलोमीटर म्हणजेच म्हणजे पर्याय क्रमांक दोन आणि तीन बरोबर आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं बरोबर आहे. <coughs> आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे, लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेस काय होतं, पर्याय क्रमांक दोन आपण बरोबर आला की आपण त्याला लगेच टिक करतो किंवा लगेच ओ एम आर शीटमध्ये रंगवतो. पर्याय क्रमांक तीन पण बरोबर आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन व तीन हे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणजेच आपलं उत्तर पर्याय क्रमांक चार. चला वैष्णवी व्हेरी गुड बेटा. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी आजच्या दहापैकी दहाही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. अतिशय सोपे प्रश्न आपण आज घेतलेले आहेत, फक्त तुमच्या डोक्यातली कन्सेप्ट क्लिअर व्हावी.
मापन लांबी, लांबीचं मोजण्याचं मुख्य एकक, प्रमाणित एकक काय आहे? मीटर आहे. आणि किलोमीटरचं मीटरमध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. दीड मीटर, सव्वा किलोमीटर, दीड किलोमीटर, अर्धा किलोमीटर, अडीच किलोमीटर वगैरे वगैरे आपण आज घेतलेलं आहे. उद्याच्या भागामध्ये थोडंसं काठीण्य पातळी आपण वाढवणार आहोत, काही शाब्दिक उदाहरणे सुद्धा घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका मी शिकवलेला भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. ओके, लेट आलं तरी सुरुवातीपासून क्लास करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी.